प्रपंचाचा गाफीलपणा तुम्हा आपल्याला नुकसान करू शकतो, तर आध्यात्मिक गाफीलपणा किती जन्मांतरांचा नुकसानीचा भाग तुमच्या आपल्या वाटेला देईल. एक सामान्य लाभ हानी तुम्हा आपल्याला दोन चार वर्ष सुधरू देत नाही. सामान्य लाभ हानीने तुम्ही आपण मात्र कायर होतो. आपल्या सोप्या गोष्टी सांगतो, तुम्ही आपण या ठिकाणी या गुजरात प्रांतामध्ये पोट भरायला आलो, बारा तास नोकरी करतो, महिन्याला भाडं भरतो, महिन्याला लाईट बिल भरतो, महिन्याला पाणी बिल भरतो, किती उपाध्या आहेत. पण एखाद्या महिन्याला जर का आम्ही चुकून दहा दिवस गावी राहून आलो, परिणाम स्वरूप काय होतं? दोन महिन्याचं कर्ज चढून जातं. किती महिन्याचं? सामान्य व्यवहार दोन चार सहा किंवा आठ दिवसाच्या या घडामोडींमधून माणूस बाहेर निघाला तर त्याला महिन्या दोन महिन्याचं नुकसान सहन करावं लागतं. तद्वत तुम्ही आपण या नरदेहामध्ये आलो आणि नरदेहामध्ये आल्यानंतर ज्या कामासाठी हा नरदेह प्राप्त झाला त्या कामाच्या विसंगतीत जर तुम्ही आपण भटकून गेलो तर किती नुकसान होईल सांगता येत नाही. आणि एवढं नुकसान सहन करायला तयार होणं म्हणजे सर्वात मोठं अज्ञान आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून साधू संतांना तुमच्या आपल्या दारी यावं लागलं, प्रत्येकांना आवर्जून सांगावं लागलं की बाबा इकडे तिकडे जाऊ नका, तुमच्याकडे असलेला टाइम वाया घालू नका, आम्ही सांगतो ते करायला चुकू नका. करा रे बापांनो साधन हरीचे. हो, जनीय म्हणजे वाया जाणार करू नका, जे करणीय नाही ते करू नका. जी करणी तुम्ही आपण करतो तिचं फल स्वरूपाने मात्र तुम्हाला आपल्याला आदान प्रदान करावं लागतं.
दुकानदाराकडे गेलो तर वस्तू घेतली, पैसे द्यावे लागतात. तद्वत कर्मधर्माचा सांगाडा तयार केला तर वाया जाणाऱ्या रस्त्याकडे आपण जातो. झनी करणीचे करू नका. परिणाम स्वरूप जर का चांगलं साधन तुम्ही संतांकडून घेतलं तर परिणाम स्वरूप जेणे नये जन्म यमाची यातना ऐशिया साधना करा काही. साधन देऊन साधना शिकवणारे ते संत आहेत. आणि अशा संतांचा जो आदर्श तो जो जो जीव घेतो तो तरुण गेल्या वाचून राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, तरुणोपाय म्हणजे साधूंची ब्रीदाची रीत आणि डुबणं म्हणजे संसारात अटकून जीवन जगण्याची रीत. कुठे राहावं कुठे जावं हे आपण नक्की करावं. दुसऱ्याच्या भरोशाने कुठलंही कार्य आपण करत नसतो, नाही का? स्वबळाने जसा माणूस आपलं जीवन जगतो तसं साधू बळाने जर का तो जीव जीवन जगला तर तो साधू बळाचा परिणाम त्या जीवाला प्रत्यक्ष अनुभवाला येतो. आणि तो प्रत्यक्ष अनुभव घेतलेला महात्म्यांचा आशय ते म्हणतात, आमच्या कुळात जे जे येतील, आमच्या कुळाशी लागत जे जे राहतील, आमच्या कुळाचा जो जो विचार करेल तो या भवसागरात गटांगड्या खाणार नाही. तुम्ही आपण अनादी काळापासून कितीतरी दुःखाचा सांगाडा पार करत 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 इथपर्यंत आलो आणि इथून पुढे जर का आपण त्याच्यात अटकून राहिलो. तुम्ही माशी पाहिली का? माशी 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 एखाद्या लेकराने नाकातलं शेंबूड काढावा आणि जमिनीवर टाकावा. ती माशी अगोदर त्या शेंबडाकडे जाते, शेंबूड चाखते, तिला चव वाढती लागते आणि त्या वाढत्या चवीने ती माशी असं समजते की अहो शेंबूड बेळखण बेळखणे खायली. परिणाम स्वरूप ती माशी त्या कफावर बसते आणि सगळे पाय दाटून बसते. वाचते का जाते? आम्ही बी तशी संसारनी थोडीशी चवलेतच.
नैया झुकावी मैं तो जो जे डोबी गया ना, जाको जाको जीवो मारो जो जे रे बुझायना, जाको दीवो मारो जोजे रे बुझायना। नैया झुकावी मैं तो जोजे डूबी जायना। जाखो जाखो दीवो मारो जोजे रे बुझायना। जाखो जाखो दीवो मारो जोजे रे बुझायना।
संतांना अर्जी केलेली आहे. ते म्हणतात की शेंबडात फसलेली माशी आहे ना, ती मी पाहिली आणि ती मात्र बाहेर निघू शकली नाही. जे शेंबूड टाका त्यांनी बी दया करी नाही ती नाव. ज्यांनी शेंबूड टाका ना त्यांनी बी दया करी नाही, त्यांनी उलट सांग मर बरं बरं होईल. तसं साधूंकडे जातात आणि विनंती करतात, माझ्या नय्याचे तुम्ही मालक व्हा, माझी नय्या जर का हेलकावे घेत असेल तर सांभाळायचं काम तुम्ही करा. माझा दिवा म्हणे जेमतेम लागलेला आहे. कसा लागलेला आहे? जेमतेम लागलेला आहे. आणि त्याला जर का या संसाराचा वारा आला लागला तर तो कधी विझून जाईल सांगता येत नाही. विठाला विठाला. तो दिवा विझण्याच्या पूर्वी तुम्हा आपल्याला एकच काम करायचं आहे, गाफील राहू नका, झोपून झोपून जीवन काढू नका, सकाळी पाचले कीर्तन सांगत सवले उठू नका. हा, काय होईल परिणाम? हा परिणाम होईल, परिणाम. साधू महात्मे म्हणतात परिणाम खतरनाक परिणाम होतो. तो परिणाम होऊ नये म्हणून उठा जागे वारे आता,
स्मरण करा.
मिथ्या हे
तुम्हा आपल्याला सगळ्यांना असं वाटतं करणी केली ना तर आपल्याला मोबदला भेटेल. सगळ्यांची भ्रांती, सगळ्यांची. बायको संगे चांगलं वागणं बायको भज्या खावाडी, नवरा संगे चांगलं वागणं भारी साडी घे, एकदम दोन्ही स्वार्थी, बायको बी स्वार्थी नवरा बी स्वार्थी. कोणी बिना स्वार्थाचं प्रेम करत नाही. भाऊ भाऊ जरी होतील ना तरी त्रास, चुलता होई तरी त्रास, काका होई तरी त्रास, बंधू सोयरे पिशून, पिशून म्हणजे हा असं दही टाका म्हणजे असं. पण आम्ही एक बी दयात नाही हो, एक बी दयात नाही. इतला असत इतला असत काय सांगा बाबा. साधू म्हणतात तुमचं कमी आयुष्य ना कमी राहू देऊ नका, त्याला वाढतं करा. कमी प्रॉपर्टी आहे ना अजून लिहा. लक्ष्मीनगर मा दोन प्लॉट, रामकबीर मा दोन प्लॉट, आठेले तठेले तठेले चालूच, वाढतं करा वाढतं. अरे ते काय वाढतं करायला भाऊ, ती वाढतं केल्याने तुम्हाला गुडघासण्या वाट्या घसायला तीन, त्या पोरे तुमले खावाडाव मिळतीन, संडासमा बठा भाऊ नाही, पडी जाशात गडबडी जाशात, डोकं फुटी नाक फुटी, काय काय होई सांगता येत, काय घडेल सांगता येत नाही. जागे वा जागे, झोपू नका, गाफील राहू नका, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. व्यथा चुकवायच्या असतील तर संत महात्मे सांगतात आमचा वेल लई मोठा आहे, आम्ही सप्त ऋषींची अवलाद आहोत, सप्त ऋषींची संतान आहोत, आणि सप्त ऋषींनी जे केलं ते तुम्हा आपल्याला करायचं.
जर ब्राह्मण देवतेने विचारलं कुळ काय गोत्र काय, असं भरभराट सांगतात. कोण म्हणस वशिष्ठ, कोण म्हणस भारद्वाज, कोण म्हणस गौतम. अरे एखादा गुण रे, एखादा गुण, एक बी गुण नाही हो, एक बी गुण नाही. गुण पाहिजे गुण. ज्यांचं गोत्र तुम्ही आपण सांगतो त्यांची तुमच्या आपल्याकडे कुठेतरी मात्र खाणे सुमारी असली पाहिजे. बिना खाणे सुमारीने तुम्ही आपण नुसतं लग्न करतच नाही. तो आता पैजाही राही ना ती न्यार आहे, पण तरी बी तिलकचंद ज्या होती ना त्या खाणे सुमारी करतच. हा, मग गोत्र म्हटल्यानंतर तुम्ही आपण गोत्राचा विचार करावा, खाणे सुमारी करावी. आमचा पूर्वज जो साधू होता तो कसा होता, काय काय त्या साधूने केलं आणि त्याचा वेल आज तागायत टिकलेला आहे आणि तो वेल आम्हाला कसा टिकवता येईल. आमचं आयुष्य घटतंय का वाढतंय? एकाला देव प्रसन्न झाला आणि देव प्रसन्न झाल्यानंतर सकाळी सकाळी म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला. म्हातारा आला, म्हणे भाऊ दार उघड. म्हणे बाबा कोण? म्हणे मी म्हातारपण आहे, म्हातारपण. म्हणे काय कशासाठी आला? म्हणे तुमच्यासाठी आलो म्हातारपण घेऊन. काय म्हणे? तुमच्यासाठी आलो म्हातारपण घेऊन. अर म्हणे मी सकाळीच काया बाल करत झाकान करता कसान करता सकाळीच क्यात म्हणे भाऊ. आणि तुला कस काय माहिती मी म्हातारपण? अरे म्हणे मी तुनाच करता उनू, दुसऱ्यां करता येईल शेकाय आले एवढी तेवढी बी नाही हो. तो म्हणत नाही ना अजून राहू द्या, अजून ते बारे पोऱ्या ना पोऱ्या होईना, कोण होईना, अजून म्हातारपण येऊ देऊ नका. अरे म्हातारपण येणारच आहे ना, सुटके येणार आहे. ते सांगावं लागेल ये म्हणून किंवा त्यागावं लागेल येऊ नको म्हणून, ते ऑटोमॅटिक आहे. आणि त्या म्हातारपणाने सांगितलं तू माझा अंगीकार करशील तरी मी तुझ्या दारी राहणार आहे आणि नाही केला तरी मी तुझ्या दारी येणार आहे. दहावी दाढी चांगली दिखत हो, दहावी दाढी मूचना बाळे बी काय करले तसा म्हातारपण झाकाले. हा, साधू म्हणतात या देहाचा भरोसा नाही, याचं लिमिटेशन आहे.
जसा कुंभार गळतो गळा त्या गळा गेला तया, पाण्याचा बुडबुडा रे, सावध
जसा कुंभार घडवतो घडा, त्या घड्याला गेला तडा. म्हातारपण म्हणजे तडा जेव. हा, म्हातारपण म्हणजे तडा. ते पाणी भराना बी लायक नाही, पापडे भराना बी लायक नाही. आणि या माया मावल्या त्या तिथेच देखतच बी नाही ते. कोणले? हा नाही माय, कोणती व्ही I P शेतात नाही का? साधूंची रीत आहे, ते म्हणतात म्हातारपण म्हणजे फुटलेल्या मडक्यावानी जीव आहे आणि तो जीव, त्या जीवाची खात्री नाही. त्या जीवाला साधू महात्मे सांगतात देह पाण्याचा बुडबुडा, केव्हा काळ येईल केव्हा झडप घालेल. काल बाबांनी सांगितलं ना, मृत्यूला याद करा, मृत्यूला रोज स्वीकृत करा. स्वीकृत केलं तरी ती येणार आहे आणि नाही केलं तरी ते येणार. मागचा विचार करायचा आपण. आम्ही शाळेत जात होतो तेव्हाचा विचार करायचा, परत येईल परत येणार नाही. लग्नाच्या अगोदर मुली पाहत होतो तेव्हाचा विचार करायचा, परत येईल नाही. आता सासर सासरवाडीमध्ये ठोकरा येत असतो, विचार करा, परत येईल दिवस, परत येणार. गेलं गेलं ते परत येणार नाही. पण जे आपल्या हातात आहे, कारण तुम्ही आपण म्हणतो आता काय होई गे, नातू पण तू न होई गुत, नको भारी भरू, अजून बी नातू पण तू न होई गुत. आशा आशा सोडून जीवन जगा. आणि आशा सोडून ज्या वेळेला जीवन जगायचं तुम्ही आपण शिकतो, त्या वेळेला आपलं आयुष्य उर्वरित उरलेलं आयुष्य ते वाढतीच्या दिशेने जातं, घटतीच्या दिशेने जात नाही. सोपी गोष्ट सांगतो, श्रीमंत माणूस जशी जशी श्रीमंती भोगतो तसं तसं म्हाताराही होत जातो, दोन्ही दोन्ही टप्पे गाठत जातो. श्रीमंताकडे श्रीमंती भरपूर असते, पण त्या श्रीमंताकडे जाऊन लोक आदराने त्याचे पाया पडता का?
पाया पडत नाही. पण साधूकडे तुम्ही पहा, साधूकडे मुळीच श्रीमंती नसते. दहा रुपये बी बायको बहीण उसनाले साधू देव शंभर ते दे, कसं गुदू गुदू हसले.